हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात मैत्रिणींनो? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल आणि छान छान रोज एक्सरसाइज करत असाल. तर झालेली आहे आपले दिवसाला सुरुवात. तर घरातल्यांचं डबे वगैरे बनवून झालेले आहेत आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडेसात. तर मग डबे म्हण म्हणाल तर माझं झालेलं आहे. मी डब्बा उरकून घेत असते आणि नंतर लगेच एक्सरसाइजला सुरुवात करते, कारण नंतर मग दिवसभर करायचं म्हटलं तर खूप आळस येतो किंवा काहीतरी आपण नाश्ता वगैरे केलेला असतो. तर त्यामुळं होईल तितकं शक्य आपल्याला सकाळी एक्सरसाइज करून घ्यायची आहे किंवा दुपारी परत वेळ भेटला तर दुपारीही करायची आहे, पण सकाळची मात्र नक्कीच करून घ्यायची आहे. तर आता फक्त मी कोमट पाणी घेतलेलं आहे, लिंबू अर्ध पिळून त्यामध्ये सिपसिप करून एक ग्लास पाणी हे गरम पिलेलं आहे मी. तर सर्वात अगोदर आपलं वॉर्मअप करून घ्यायचं आहे. वॉर्मअप जर केलं तर जे आपले आकडलेल्या नसा आहेत आणि जे रात्रभर झोपून जे आपले आकडलेले शरीर असतं ते म्हणजे मोकळं करून घ्यायचं असतं आपल्याला. तर कुठलीही एक्सरसाइज करायच्या अगोदर आपला वॉर्मअप करणं खूप जरुरी आहे. तर तिथून पुढंच आपल्याला एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. तर आज मी थोडंसं मिक्स करणार आहे, आज थोडंसं योगा मिक्स मिक्स करणार आहे. म्हणजे थोडंसं सूर्य नमस्कार ट्राय करूया आपण. तर मी ट्राय करायले तेवढ्यातच माझी लाडू आली तेवढ्यात, आणि जसं जसं मी करत आहे तसं तसं तिनेही करायला सुरुवात केला. मला छान वाटतं तीही माझ्यासोबत करते तर. आणि तिला कसा उल्हास आहे ना, मी जे जे करेल ते तसं करते. पण माझ्यापेक्षा अंग तिचं जास्त वाकत होतं, कारण माझं वाकत नव्हतं तेवढं. तरी मी ट्राय करत आहे आणि पहिल्याला आणि आत्ताच्याला खूप फरक पडलेला आहे माझ्या शरीराला. पहिले तर अजिबात माझं अंग कसलंच वाकत नव्हतं, पण आता मात्र खूप लवचिक अंग झालेलं आहे. मी जसं वाकवण्याचा प्रयत्न करत आहे तसं ते वाकत आहे. तर बऱ्यापैकी सूर्यनमस्कार जमलेला आहे मला. आणि मला हे जाणवलं सूर्यनमस्कार करताना की जेवढा घाम मी रोज एक्सरसाइज करते ना त्यावेळेस येत नाही, तेवढा आज सूर्यनमस्कार करताना होत येत होता. आणि प्रत्येक शरीराच्या पार्टवरती म्हणजे असा ताण पडत होता. असा ठराविक कुठल्याच एका भागावरती नाही, तो प्रत्येक शरीरावरती ताण पडत होता. तर मग मी इथं नंतर ठरवलं आपण म्हणलं यामधूनच एक एक्सरसाइज काढूया, जी की हनुमान दंड म्हणतात याला. काय म्हणतात मला तर वाटते हनुमान दंडच म्हणतात. तर तेही करून घेतले. तर मला काय पूर्ण तुम्हाला दाखवणं शेअर होत नाही, त्यामुळे मी थोडं थोडं छोट्या छोट्या क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. पण ही एक्सरसाइज मी कुठलीही करत असले ना तर वी वीसच्या वीस वीस करत असते आणि त्याचे तीन सेट किंवा चार सेट असं करते. म्हणजे जसं मला जमेल, मला जर वाटलं की ही एक्सरसाइज खूप फायदेशीर आहे तर ती जास्त वेळा करत असते. आणि ही एक्सरसाइज ही मी शंभर वेळा केलेली आहे, म्हणजे वीस वीसचे पाच सेट केलेले आहेत, तर शंभर वेळा केली. तर पाहू शकता हे एक्सरसाइजनं पूर्ण मांड्यावरती आपल्या पायावरती, आपल्या हातावरती आणि पोटावरती खूप छान असर होतो. तो मला एकदम व्हिडिओ असा स्लो करून दाखविलेला आहे मी. आपल्याला वाटतं ना की एक्सरसाइजचा काही फायदा होत नाही, तर खरंच एक्सरसाइजचा खूप फायदा होतो. एक्सरसाइज करणं खूप जरुरी आहे आपल्या शरीरासाठी. आपल्याला फिट राहायचं आहे तर आपल्याला एक्सरसाइज करणं खूप जरुरी आहे. बघा, बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतात की एक्सरसाइज करण्याची गरज नाही आहे, आपण नाही बिना एक्सरसाइज करताही आपण वजन कमी करू शकतो. वजन आपलं कमी होईल हो आपण, कारण आहारावरती नियंत्रण ठेवलेलं असतं, तर वजन मात्र कमी होईल. पण एकदम म्हणतो ना आपण ते सुरकुटलेल्या माकडासारखं दिसू ना, शरीराला त्या कुठल्या वळण राहील ना कुठं आकार येईल ना वकार येईल, उलट जिथनं तिथनं आपले जे म्हणतो ना शरीर असं एकदम हे होऊन जाईन आपलं आणि आपले मसल मात्र स्ट्रॉंग होणार नाहीत. तर एक्सरसाइजनं काय होतं ना, आपले शरीरालाही छान असा आकार येतो आणि मसलही खूप स्ट्रॉंग होतात. तर यासाठी आपल्याला एक्सरसाइज या करायच्या असतात. तर माझ्याकडं ना थोडीशी जागा कमी आहे, त्यामुळे मी तेवढ्यातच ॲडजस्ट करून एक्सरसाइज करत असते. तर मी आता जी एक्सरसाइज करत आहे ती मागं पुढे जर मी जसं चलत आहे तसं जर चाललं ना तर ह्यानंही खूप असा प्रभाव पडतो शरीरावरती. पण मला थोडीशी जागा अपुरी पडली, त्यामुळे मी थोडीशी चालले आणि नंतर बोलले की नाही जमत आहे, कारण जागाच पुरत नव्हती. त्याला जागा थोडीशी शिल्लक लागते. तुमच्याकडे जर असेल ना जागा तर ती एक्सरसाइज नक्की करा. तुम्ही कमीत कमी पंधरा मिनटं तरी करा किंवा दहा मिनटं तरी करा, खूप छान आहे. आणि परत इथं मी सूर्य नमस्कारामधलाच एक आसन निवडलं होतं आणि ते आसन करायला सुरुवात केली. आणि ज्याचं बघा माझं कसं ना म्हणजे पाठीवरचा भाग थोडासा म्हणतो ना फॅट आहे पाठीवरती मानावरती असतं प्रत्येकाच्याच, तर तसाच माझ्याही आहे. तर म्हटलं पोटावरती आपण बऱ्याच वेळा वाकतो खाली, पण पाठीवरती वाकलं जात नाही. तर आज ही एक्सरसाइज निवडली होती, करायला अगदी सोपं आहे. आपल्याला फक्त शांत झोपायचं आहे आणि वर खाली वर खाली वर खाली करायचं आहे. तर बघा जो पाठीचा आपला कणाही थोडासा वाकायला सुरुवात होते ना, तर तोही सरळ होण्यास मदत होईल. कमीत कमी ही एक्सरसाइज आपण साठ वेळा करू शकतो, म्हणजे तीस तीसचे दोन सेट लावायचे आहेत आपल्याला, बरोबर. किंवा तुम्ही असं माझ्यासारखं जर होल्ड करू शकत असाल तर असं होल्डही करायचं आहे, किंवा फास्ट करू शकत असाल तर फास्ट करून घ्यायचे आहे. तर खरं सांगते, जेवढी हे एक्सरसाइजनं एवढे त्रास होणार आहे बरं का, पण ह्या एक्सरसाइजनं, कारण आज मी पहिल्यांदाच केलेले आहेत, तर ह्यानं त्रास मात्र होणार आहे. याचा त्रास जर झाला त्याचा अर्थ की ती एक्सरसाइज आपल्या शरीरावरती काम करत आहे, त्या त्रासाला अजिबात घाबरून जायचं नाही आहे आपल्याला. तर ही एक्सरसाइजही मला छान वाटली. तर हिचे आधी ठरवलं होतं साठ सेट लावायचे, म्हणजे साठ वेळा करायची, पण नंतर मी ठरवलं आणखीन तीस वेळा करूया, पण मग नव्वद वेळा केली तर मला खूप छान वाटले. ह्यानं काय होईल ना, जो पाठीवरचा जो एक्स्ट्राचा फॅट आहे ना ते जायला सुरुवात होईल आणि जे वळण म्हणतो ना एक शरीराला तेही येईल. आणि नंतर मग ह्या पोर्शनमध्येही आपल्याला थोडंसं होल्ड करायचं आहे. आणि इथं फ्लाईंग पुन्हा नंतर मी केलं, हेही पहिल्यांदाच आज केलेलं आहे मी. मला वाटलं की होल्ड करायला जमतं की नाही मला, पण खूप छान जमलेलं आहे. तर मी जास्त काही नाही पण दीड मिनिट इथं होल्ड केलेला आहे. आणि अंग म्हणाल तर एवढं लटलट लटलट कापत होतं, काय सांगायचं. कुठलीही एक्सरसाइज करायला आणि हे करायला वेळच लागतो, पण दीड मिनिट मी इथं थांबू शकले, यातच मला खूप आनंद आहे. तुम्हीही करायचं आहे, फ्लाइंग करा, कारण पूर्ण शरीर हे आपलं लेवलला यायला सुरुवात होते आणि नंतर मला थांबायचं नाही आपल्याला. तर जो पोटाचा भाग आहे, जो साईडचा फा भाग आहे, जो दंडाचा म्हणजे पूर्ण शरीरावरचा हे घालवण्यास, फॅट घालवण्यासाठी ही एक्सरसाइज आहे. मी ही मात्र बरोबर दोनशे वेळा केलेली आहे. मी एक्सरसाइज ही करायला एकदम सोपी आहे आणि कुणीही करू शकता. दोनशे वेळा केली, पण आता मात्र खूप थकले होते, मग थोडंसं टेकन देऊन बसले आणि पाय हलवायला सुरुवात केली. जरी आपण थकवा आला, आपण जरी आराम करत आहे, रेस्ट घेत आहे दहा सेकंद किंवा पंधरा सेकंद, पण थांबायचं नाही आहे. काही ना काही काही ना काही आपल्याला करत राहायचं आहे. शरीर आपण एवढं एक्सरसाइज करून घाम आणलेला असतो आपण, ते घाम मात्र अजिबात आपल्याला जाऊ द्यायचा नाही. जी तुम्हाला जमल तशी तुम्ही हालचाल करू शकता. आणि नंतर दोन्ही पायावरती आणि एका पाया दोन्ही हातावरती आणि एका पायावरती थांबून ही एक्सरसाइज मी जास्त वेळा नाही पण तीस वेळा केली. या पायावरती पंधरा वेळा आणि या पायावरती पंधरा वेळा. ही ही एक्सरसाइज आवडली मला. या एक्सरसाइजने ना पायावरती आणि पूर्ण भार हा आपला हातावरती होता, तर पोटावरती खूप छान असा इफेक्ट पडत होता. आणि ही तर आपली ठरलेलीच एक्सरसाइज आहे. स शेवटला ही एक्सरसाइज करत असते मी, कारण शेवट शेवट खूप थकवा येतो, काही करावंसं वाटत नाही आणि घामाने मात्र पूर्ण अंग भिजलेलं असतं. तर ते घाम असाही आपण काही एवढा मेहनतीने आणलेला असतो तर तो अजिबात वाया जाय जाऊ द्यायचा नाही आपल्याला, तो घामाचा फायदा करून घ्यायचा आहे. आणि घाम आल्याच्या नंतर असं म्हणायचं नाही की मला घाम आलेला आहे, मी आता एक्सरसाइज झाली माझी, नाही. घाम आल्याच्या नंतर आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी एक्सरसाइज नंतर करायची आहे, तरच आपल्या त्या एक्सरसाइज केल्याचा आपल्याला फायदा भेटेल. तर ही एक्सरसाइज केलेली आहे मी, पाहू शकता जो साईडचा फॅट आहे, जो दंडाचा भाग आहे ते घालवण्यासाठी होईल तितकं मुंडकं आपल्या पायावरती मान आपले ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. हात आपले होईल जितके लांब जातील तेवढे आपल्या शरीरापासून अंतरावरती असे पुढं खेचण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि पाहू शकता आपल्या जो दंडाचा जो घेर आहे तो कमी करण्यासाठी ही एक्सरसाइज करायची आहे आपल्याला. ही तीस वेळा सरळ हाताने करायची आहे आणि तीस वेळा उलट्या हाताने करायची आहे. जो पाहू शकता माझ्या हे असा दंडाचा जो जो भाग असा खाली लोंबत लोंबलेला दिसत आहे ते घालवण्यासाठी आपल्याला ही एक्सरसाइज करायची आहे. आणि हे एक्सरसाइज बसून करण्याचे होईल तितकं आपल्याला लास्ट लास्टला ठेवायचे आहेत, कारण आपण लास्टला खूप थकून गेलेलो असतो आणि घाम आलेला असतो, तर तेव्हा ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. आणि ही मात्र एक्सरसाइज आपल्याला रोज करायची आहे की जो आपलं ब्रेस्ट साईज कमी होऊ नये यासाठी ती एक्सरसाइज करायची आहे.
तर ह्या एक्सरसाइज आहेत ज्या मैत्रिणींनो आपल्याला रोज कितीही काही काम असलं काही असलं तरी वेळ काढून स्वतःसाठी ह्या एक्सरसाइज आपल्याला करायच्याच आहेत. हे एक्सरसाइज केल्या तर आपलं वजन तर कमी होईलच, पण जे काय आपला मेंटल स्ट्रेस आहे, जे काय म्हणजे बिनाकामाचा विचार आहे तोही आपल्या ह्याच्यामधून कमी होईल. फक्त एक्सरसाइज करायला अजिबात कंजूशी करायची नाही. आपले हे कपडे वल्ले झाले पाहिजेत, कपडे इथपर्यंत आपल्याला एक्सरसाइज करायची आहे. कमीच कमी, जास्त काय म्हणत नाही मी, पण कमीत कमी एक तास तरी आपण करूच शकतो. एक तास आपल्याला करायचंच आहे. आपली मेंटल हेल्थ, फिजिकल हेल्थ छान राहिली पाहिजे, मेंटल हेल्थ छान राहिली पाहिजे. तर ह्या गोष्टीसाठी आपल्याला स्वतःला वेळ देणंच आहे. आपण जर ठीक असेल तर आपले मुलं सांभाळू आपण किंवा आपला संसार सांभाळू. आपलंच हेल्थ जर बरोबर नसेल तर आपण काही करू शकणार नाही. त्यामुळं बाकीचा विचार सोडून द्या. उद्याचं उद्या काय होईल ते सोडून द्या. जे काय आहे तर आजच्या ह्याच्यामध्ये जगा, आजचा दिवस एन्जॉय करा. त्यामुळे मी चॅनलचं नावही ठेवलेलं आहे एन्जॉय your days, कारण आपण उद्याच्या विचारामध्ये आज आज काय करणार आहे हे आपण विसरून जातो, उद्याचीच चिंता करत बसतो. त्यामुळे उद्याची चिंता करायचीच नाही. मी तर म्हणेल जे होईल ते, कारण ते जे होणार आहे ते अगोदरच ठरलेलं असतं. फक्त आपण बा बाकीचे विचार कुठलेही करून आपल्या शरीराचा म्हणा किंवा ह्याचा विचार करून त्रास करून घेतो ना आपण. त्या प ज्या क्षणामध्ये आपल्याला आनंदी व्हायचं असतं, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधायचा असतो, तिथं आपण दुःखी होऊन बसतो आणि उद्याच्या दिवसाचा विचार करत असतो. परत उद्याचा दिवस आला की आपण मग कालच्या दिवसाचा विचार करतो की बाबा कालचं असं असं होतं, आपण असं असं केलं, असं असं करायला पाहिजे होतं, पण असं असं केलं. तो तसे विचार अजिबात करायचे नाहीत. जो आहे तो क्षण एन्जॉय करा आणि होईल तितकं फिट होण्याचा प्रयत्न करा. मी तर म्हणेल वजन कमी होईल किंवा नाही होईल, पण आपण इथनं फिट होणं खूप गरज गरजेचं आहे. आत्ता सध्या ना मेंटल हेल्थ हेल्थची खूप गरज आहे सर्वांना, मेंटल सपोर्टची खूप गरज आहे आणि ते आपण योगाने, एक्सरसाइजने याच गोष्टीने आपण करू शकतो. कारण आताचं आपलं राहणीमान म्हणा किंवा आपलं म्हणजे पूर्ण सायकलच चेंज झालेली आहे आपल्या. आपण पहिलं वेगळ्या पद्धतीचे होतो आणि आता वेगळ्या पद्धतीचे, सततचं टेन्शन ह्यामुळं, आणि त्या टेन्शन घेण्यानं आपण जे खाल्लेलं आहे ते पचन होत नाही, आपलं पोट साफ नियमित होत नाही, आपल्याला पाळी नियमित येत नाही. ह्या गोष्टी माझ्यासोबतही घडलेल्या आहेत. म्हणून मैत्रिणींना मी कळकळीची विनंती आहे, यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. माझा हेतू हेच आहे की जे मा मी प्रॉब्लेम फेस केलेले आहे ते तुम्हाला कोणालाही नकोत आणि वेळीत योग्य वेळेत म्हणजे माझ्या मी मनावरती घेतलं आणि करायला सुरुवात केलेली आहे, तर तुम्हीही तसंच करा. असं म्हणू नका की बाबा मी एकदम हाडकुळी आहे आणि मला एक्सरसाइज करण्याची गरज नाही आहे. नाही, एक्सरसाइज करण्याची आपल्याला स्वतःला वेळ देण्याची ही प्रत्येकालाच गरज आहे. हाडकुळा आहात ह्याचा अर्थ असा नाही की तुम्हाला टेन्शन नाही आहे किंवा घरातलं काय ताणतणाव नाही आहे. नाही, तुम्हाला चांगले विचार, आपण जर फिट असो हे असो तर आपल्या डोक्यामध्ये छान छान विचार येतात, छान छान आयडिया येतात, आपण तितकंच उत्साही राहतो, तितकंच आनंदी राहतो. आणि आपण स्वतः जर आनंदी असेल तर आपण घरातल्या आपल्या मुलांना, बाकीच्यांचं तर सोडा, पण आपण आपल्या मुलांना हे आनंद देऊ शकतो. नाहीतर सतत विनाकारण त्या मुलांवरती चिडचिड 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 असते आपली. ते मुलं निरागस असतात, काहीतरी गोष्ट आपल्याकडनं घेऊन येतात, त्यांच्या हिशोबानं मुलांच्या ती बरोबर असते, पण आपल्याला वाटतं की हे काय काहीतरीच घेऊन आले, मग उगं विनाकारण त्यावरती आपण चिडचिड करतो. या गोष्टीपासून लांब राहायचं असेल तर मी म्हणेल आजच ENJOYYOURDAY या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्यासोबत जॉईन व्हा आणि एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. माझा कुठलाही व्हिडिओ लावून द्या, मी ज्या ज्या एक्सरसाइज सांगितलेल्या, कारण त्या एक्सरसाइजनं माझं वजन तर कमी झालेलंच आहे. आणि कुठलाही मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे तुम्हाला, मी कुठलंही डाएट वगैरे कुठलंच प्लॅन नाही माझा, मी कुठलं डाएट, कारण मी जे आहे तेच खात आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत आणखीन कुठलंच माझं डाएट वगैरे शेअर केलेलं नाही, कारण मी कुठलंच डाएट करत नाही. फक्त खाताने मात्र आपल्याला बत्तीस वेळा घास हा चावूनच खायचा आहे, असं हडमदडम घेतला आहे आणि काही खात आहोत असं अजिबात करायचं नाही. बत्तीस वेळा आपल्याला ते घास चावून त्या घासाचं पाणी करूनच खायचं आहे. घासही खूप मोठा नाही घ्यायचा, तर छोटूसा घास घ्यायचा आहे आपल्याला आणि ते चावून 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 खायचे. तर बघा आपण जे काय म्हणतो ना, ज्या दिवशी तुम्ही बत्तीस वेळा एक्सरसाइजही करायला एक तास आणि बत्तीस वेळा चावून खालनं, तर पहिल्याच दिवसापासून तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल. आणि किंवा योगा करू शकता. मी तर दोन्ही करत आहे, मिक्स असतं माझं, मी योगाही करते, एक्सरसाइज करते, म्हणजे मूडवरती डिपेंड असतं. आणि योगाही करायला खूप सोपं आहे आणि कुठल्याही वयातलं असं काही नाही की बाबा तरणेच करू शकतात किंवा ट्रेनच पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही कुठल्याही वयाचे असाल तरी करू शकता. सुरुवात तर करा. खूप वय झालेलं आहे तुमचं, म्हणजे चाळीस पन्नास साठ आहे आणि तुम्हाला वजन कमी करायचं आहे किंवा सततच्या विचारापासून लांब राहायचं आहे, तर तुम्ही नक्की हे एक्सरसाइज मी सांगत आहे ते करा आणि बत्तीस वेळा चावून खायला सुरुवात करा. बी पी शुगर यापासून तुम्ही खूप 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 दूर राहताल. आणि बऱ्याच जणांचं म्हणजे सांगायला लेडीज लाजतात, पण बऱ्याच जणींचं पोटही साफ होत नाही, तर तुम्ही हे करायला तुमच्या लाईफमध्ये चेंज करायला सुरुवात करा, बरोबर तुमचं सगळं व्यवस्थित होईल. आणि एक्सरसाइज अशी करायची आहे की त्या एक्सरसाइजला वाटलं पाहिजे की हां एक्सरसाइज झाली, आपला असा अंग असं चिंब चिंब झालं पाहिजे, असं घामाचं घाम म्हणजे घामाचा आलेला पाहिजे. तर घाम जर निघून गेला ना तर त्याचे मैत्रिणींनो खूप फायदे आहेत. एक गोष्ट तुम्हाला सांगते, असं वाटतं आपल्याला आपण एक्सरसाइज, पण एक्सरसाइज जर केली तर आपल्या स्किनवरती ग्लो, आपल्या पूर्ण ह्याच्यावरती ग्लो येतो, ह्याच्यावरती ह्याच्यावरती, कारण जिथे डलनेस असतं ना तिथे घामामधून निघून जातं आणि मस्त स्किन आपली अशी टवटवीत होते. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. फिट राहा, आनंदी राहा, निरोगी राहा. सर्वांना Shri Swami Samarth. Thanks for watching.